रब्बी हंगामात महाराष्ट्रात येऊ शकणाऱ्या पिकांमध्ये कसुरी मेथी या सुगंधी मसाला पिकाचाही समावेश होतो. पण या पिकाबद्दल शेतकऱ्यांना माहीत नाही आणि त्या प्रमाणात जनजागृती झालेली नाहीये. पण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मिरची आणि भाजीपाला संशोधन केंद्राच्या माध्यमातून विदर्भात मूर्तिजापूर, पुसद आणि अकोला तालुक्यात शेतकरी गटाच्या माध्यमातून कसुरी मेथीची लागवडीचे प्रयोग घेण्यात आले. या प्रयोगातून गटांतर्गत असलेल्या शेतकऱ्यांना दहा गुंठ्यातून खर्च वजा जाऊन एक ते दीड लाख रुपयांपर्यंत उत्पन्न मिळाले. कसुरी मेथी लागवडीसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, कसुरी मेथीला भाव काय मिळतो आणि प्रक्रियेविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मिरची आणि भाजीपाला संशोधन केंद्राचे डॉक्टर श्याम घावडे यांनी दिलेली माहिती आपण पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कसुरी मेथीच्या वाळलेल्या पानाचा उपयोग हा पदार्थाचा स्वाद आणि सुगंध वाढविण्यासाठी केला जातो. त्यामुळे कसुरी मेथीला हॉटेल व्यवसायात, कॅटरिंग आणि घरगुती वापरासाठी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हे पीक एकरी घेण्यासारखं नाही, त्यामुळे पाच गुंठे दहा गुंठे इतक्या कमी जागेत कसुरी मेथीचं उत्पादन घेता येतं. या पिकाला जंगली जनावरांचा त्रासही नाही. आपण भाजी म्हणून खातो ती मेथी आणि कसुरी मेथी यातील फरक सांगायचा झाला तर कसुरी मेथीची पाने सुवासिक असली तरी साध्या मेथीप्रमाणे ती कच्ची खाता येत नाहीत. कसुरी मेथीच्या पानात आणि देठात ट्रायगोनेलिन नावाचा सुगंधी पदार्थ असतो, त्यामुळे कसुरी मेथीला एक विशिष्ट प्रकारचा सुगंध येतो. कसुरी मेथीचं बियाण हे साध्या मेथीपेक्षा लहान असतं, तर झाडाला लागणाऱ्या शेंगा या विळ्यासारख्या वाकड्या असतात. कसुरी मेथीला साध्या मेथीपेक्षा जास्त फांद्या असतात. तुम्हाला जर कसुरी मेथीची लागवड करायची असेल तर तुमच्याकडे पाण्याची सोय असायलाच पाहिजे, कारण या पिकाला वर्षभर पाण्याची गरज असते. खूप भारी किंवा खूप हलकी जमीन न निवडता पोयट्याची, पाण्याचा निचरा होणारी चुनखडीयुक्त जमीन लागवडीसाठी योग्य मानली जाते. लागवड ऑक्टोबरमध्ये करावी. कसुरी मेथीच्या कसुरी सिलेकेन आणि के एफ पंचवीस या जाती उपलब्ध आहेत. लागवडीपूर्वी बियाण्याला दोन ग्रॅम थायरमची प्रक्रिया प्रति किलो बियाणे या प्रमाणात करावी लागते. बियाणे खूप लहान असल्यामुळे बियाणे रेती समप्रमाणात मिसळून पेरावे. नंतर तीस बाय तीस सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. काही ठिकाणी वाफे करून फेकीव पद्धतीने सुद्धा लागवड करता येते. कसुरी मेथीची जर एक एकरवर लागवड करायची असेल तर चारशे ग्रॅम बियाणे लागते आणि खत व्यवस्थापन करताना जमिनीची सुपीकता, लागवडीचा हंगाम आणि जाती यानुसार खतांचं प्रमाण ठरवावं लागतं. लागवडीच्या वेळी पंचवीस किलो नत्र आणि पंचवीस किलो नत्र लागवडीनंतर तीस दिवसांनी द्यावे. पिकाची एकसारखी उगवण होण्यासाठी पेरणीनंतर लगेच पाणी द्यावं. पिकाच्या फुलोरा अवस्थेच्या अगोदर म्हणजेच पेरणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर फांद्या फुटण्यास सुरुवात होते. या काळात पिकाला पाण्याचा ताण पडू देऊ नये. कसुरी मेथीवर पांढरी माशी या किडीचा आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यावर योग्य वेळी उपाय करावे लागतात.
कसुरी मेथीची वेळेवर काढणी करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पाने आणि फांदीच्या मधील भागाला विशिष्ट प्रकारचा वास येतो तेव्हाच कसुरी मेथीची काढणी करावी लागते. कसुरी मेथीच्या पानात आणि देठात ट्रायगोलिन नावाचा सुगंधी पदार्थ लागवडीपासून साठ ते सत्तर दिवसांपासून तयार होतो. त्यानंतर पिकाला फुले येतात. फुले लागल्यानंतर कसुरी मेथीचं आर्थिक मूल्य कमी होतं. त्यामुळे कसुरी मेथी वेळेवर काढणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी पाने आणि देठाचा वास घ्यावा. विशेष म्हणजे पानांची म्हणजेच फांद्यांची एकापेक्षा जास्त वेळी काढणी करता येते. लागवडीपासून साधारणपणे चाळीस ते पन्नास दिवसांनी कसुरी मेथीच्या पानांची काढणी करावी. त्याचप्रमाणे पुन्हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी दुसरी काढणी करावी. कसुरी मेथीचं बीज उत्पादनही घेता येतं. पीक एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसांचं झाल्यानंतर शेंगा तपकिरी होतात. साठ ते सत्तर टक्के शेंगा तपकिरी झाल्यानंतर शेंगांची काढणी करावी. शेंगा सात ते आठ दिवस सुकल्यानंतर काठीने बटवून बियाणे वेगळे करावे. साधारणपणे हेक्टरी चार ते पाच क्विंटल बियाणे मिळते. कसुरी मेथीचा हा उपयोग प्रोसेसिंग केल्यानंतरच आहे. त्यामुळे पाला काढल्यानंतर पाने स्वच्छ धुवून त्यावर विशिष्ट प्रकारची प्रक्रिया करावी लागते. ही प्रक्रिया केलेली पाने नंतर उन्हात किंवा ड्रायरमध्ये वाळवली जातात. शंभर किलो पाल्यापासून साधारणपणे आठ ते नऊ किलो वाळलेला पाला मिळतो. हा वाळलेला पाला वजन करून व्यवस्थित पॅक करून विकावा लागतो. मसाला उद्योगातील अनेक नामवंत कंपन्या या पाल्यावर प्रक्रिया करून कसुरी मेथीची आकर्षक पॅकिंग करून विक्री करतात. या सुगंधी कसुरी मेथीला साधारणपणे प्रति ग्रॅम एक रुपया असा भाव मिळतो. म्हणजेच आठ किलो जरी पाला मिळाला तरी ऐंशी हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळू शकतो. त्यामुळे जास्त फायदा मिळवायचा असेल तर शेतकऱ्यांनी स्वतः प्रक्रिया करून कसुरी मेथीची विक्री करायला पाहिजे. पण या पिकाबद्दल तेवढ्या प्रमाणात जनजागृती झालेली नाहीये. त्यामुळे आपले शेतकरी कसुरी मेथी लागवडीकडे वळत नाहीत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामार्फत शेतकरी गटामार्फत कसुरी मेथी लागवड तंत्र आणि प्रक्रिया तंत्राचा प्रसार केला जात आहे, अशी माहिती डॉक्टर श्याम घावडे यांनी दिली आहे. अशा प्रकारे पीक फेरपालट म्हणून फायद्याचं पीक म्हणून रब्बी हंगामासाठी अतिशय कमी जागेत येऊ शकणाऱ्या कसुरी मेथीचा विचार तुम्ही करू शकता. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.